आज आपण खराटा बनवायला शिकूया. हे नारळाचं झाड आहे, याला या ज्या फांद्या दिसत आहेत त्या फांद्या खराब होत चालल्या, पिवळ्या पडत चालल्या का त्या तोडून घेतात आणि त्याचा खराटा बनवतात त्याच्या काड्या काढून. तर कशा काड्या काढायच्या ते आपण पाहूया. हे आपण नारळाची फांदी तोडून घेतलेली आहे. याला कोणी फांदी म्हणतं, कोकणात गेले तर याला चोडत म्हणतात, झावळं म्हणतात. तर ह्या ज्या काड्या आहेत ह्या अशा काढायच्या, अशा काढून घ्यायच्या एक एक अशा काढायच्या या काड्या. याला कोकणात गेलं त्याला हिर म्हणतात, हिर. या काडीला आमच्याकडे हिराची झाडू असं म्हणतात. अशा सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन तीन जर तुम्ही फांद्या काढल्या तर त्याच्यात एक मस्त खराटा घरच्या घरी तयार होतो. हे बघा, अशा काड्या आपल्याला या फांदीमधून काढून घ्यायच्या आहेत. आता हे साफ कशा करायचे ते आपण बघूया. असे ब्लेड मिळतात मार्केटमध्ये, प्लेन असे धार असलेले आणि हलके वजनाने, ते तुम्ही घेऊ शकता. आणि जेवढा हिरवा भाग आहे तेवढाच फक्त आपल्याला काढायचा आहे. तर दुसरा घेऊया. हे ब्लेड हलके असतात हातात धरायला, बाजारात मिळतात. फक्त हिरवा भाग आपल्याला काढायचा आहे. हा खराटा घरच्या घरी तुम्ही केला तर ते काडी बिडी निघत नाही त्याची, आणि खूप मस्त अगदी चांगला, आणि आपल्याला एक आनंदही मिळतो आपण स्वतः बनवल्याचा. मी तुम्हाला मागे एक खराटा दाखवलेला आहे, मी जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यात, तोही आम्ही ह्याच झाडाचा काढून त्याचा बनवलेला आहे. हे बघा, हे असं फक्त हिरवा भाग काढून अशा काड्या तयार करायच्या आणि मग ते आपल्या खराट्याला जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं झाल्यानंतर मग त्याचा खराटा बनवायचा आहे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे नारळाच्या फांदीमधून काडी कशी काढायची आणि ती नंतर साफ कशी करायची. त्याच्यासाठी ब्लेड मार्केटमध्ये मिळतं, ते कुठलं घ्यायचं काय घ्यायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. अलगद करायचंय, लगेच येतं ते.
गावाकडे वेगळ्या प्रकारची झाडू असते, अशाच काड्या असतात, पण जे त्याच्या मागचा दोरा आहे तो त्याची वेणी घालून ती बांधली जाते, ती खूप मस्त असते. तर अशा आपल्या काड्या तयार होणार आहेत खराट्याच्या. अजून काढायच्या आहेत, ते सगळ्या काढल्यानंतर आपण याचा खराटा बनवणार आहोत. मी तुम्हाला काड्या कशा साफ करायच्या ते दाखवलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला हा मागचा जो भाग आहे तो तोडून टाकायचा आहे, जो दोऱ्यासारखा आहे तो. पण कोकणात जी विणीची झाडू बनवतात त्याच्यासाठी हा मागचा भाग तोडत नाही, तो वेणी घालण्यासाठी लागतो. आपण आता इथं हा भाग तोडून आपण खराटा बनवतोय. तुम्ही एक साथही असे तोडू शकता, पण मी एक एक आता तोडून दाखवते, म्हणजे कसं फिनिशिंग चांगलं येतं. असे सगळे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. या काड्या ज्या आहेत त्या असे सगळे तोडून घ्यायच्या. हे आपण एका खराट्याला लागतील एवढ्या काड्या तयार करून घेतल्या. आता त्यांना आपण एकसारखं करून घेऊया. आता बाजारात जो खराटा तुम्हाला मिळतो त्या खराट्याला दोरी बांधलेली असते आणि ती दोरी काही दिवसांनी सैल होते, लूज होते आणि त्यानंतर मग एक एक काडी आपली बाहेर येते. तर आम्ही इथे ही अशी क्लिप वापरणार आहोत. ही मार्केटमध्ये मिळते, हार्डवेअरच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळू शकते. तर ही क्लिप घेताना तुम्ही ह्याच्या साईजनुसार घ्यावी, म्हणजे हे त्याच्यामध्ये बसले पाहिजे, लहान मोठी मिळते. तर अशी क्लिप आपण ह्याच्यामध्ये घालणार. आता ही ह्या बाजूने जाणार नाहीये, मोठं आहे खूप, तर आपण दुसऱ्या उलट्या बाजूने त्याला ह्याच्यामध्ये घालणार आहोत. खराट्याच्या ह्या बाजूने आपण ही क्लिप घालणार. ह्या बाजूने कसं कमी आहे, कमी जाडी आहे, असं थोडंसं दुमडून घ्यायचं त्याला आणि त्याच्यात ही घालायची आपल्याला. ही आपण आता क्लिप घातलेली आहे, पण ती जेवढी खाली जाईल आणि जिथं जाऊन फिट्ट होईल तिथपर्यंत तिला घेऊन जा तुम्ही आणि फिट्ट करा. अशी खाली नेऊन जेवढी जाईल तेवढी न्यायची. आणि नंतर हा जो स्क्रू आहे त्याला स्क्रू ड्रायव्हरने फिट करायचं असं एकदम. आणि आता आपला झाडू बघा असा सरळ दिसतोय, तर त्याला थोडंसं असं ती पीळ द्या, म्हणजे आपला जो झाडू आहे तो फुलतो, असा फुललेला झाडू तयार होईल.
असा फिट्ट करून घ्या स्क्रू ड्रायव्हरने, म्हणजे जी क्लिप आहे ती कधीच निघणार नाही आणि काड्याही बाहेर येणार नाही. हे बघा फिट्ट झालेलं आहे. आता ही क्लिप जी आहे ती पूर्ण टाईट झाली पाहिजे तोपर्यंत टाईट करा तिला. आणि अशी फुललेली आपला खराटा झाडू तयार होते. बघा एकदम फुललेला आहे. काडीची जी पुढची टोकं आहेत हे बघा एकदम बारीक पातळ अशी, हे आपल्याला इथून तोडून टाकायची आहेत, इथून कट करायची. ते आता मी कट करून घेते. करू का हात पण आपण टोकं तोडून घेतोय. ही बघा ही अशी टोकं आपण तोडून टाकले. असा आपला खराटा तयार होतो. घरच्या घरी आपल्या झाडाचा किंवा शेजारचे कुठे झाडं असतील, पानं टाकलेली असतील फांद्या, तर तुम्ही असा खराटा बनवू शकता मस्त अगदी. आपण याच्यामध्ये अशी बॉटल एखादी आपल्या घरात असतात तर तशी बॉटल ही घेऊन आम्ही सुरीने कट केलेली आहे. हे बघा एवढा भाग त्याचा काढून टाकलाय. ती आता ह्याच्यामध्ये आपण घालणार, नीट करून घालणार आहोत. सगळं दाबून दाबून व्यवस्थित हळूहळू घालावं लागेल ते. ही अशी बॉटल आपण घालायची आहे आणि ह्याला आता आपण गॅसवर गरम करणार, म्हणजे ती गरम होऊन या झाडूला अशी चिपकून जाईल, म्हणजे एकही काडी तुमची बाहेर पडणार नाही. आता गॅसवर आपण गरम करतोय, फिरवत जायचं हळूहळू हळूहळू सगळं फिरवायचं. हळूहळू हळूहळू चारी बाजूनी फिरवत जायचं, सारखं हलवायचं, नाहीतर ती मग एकाच ठिकाणी जळून जाईल. दोन तीन मिनिटं लागतात. वर धरायचं, एकदम खाली नाही धरायचं. हे आता गॅसवर गरम करून झालेलं आहे आणि ते एकदम फिट्ट बसलंय बघा, एकही काडी बाहेर येणार नाही असं, आणि धरायलाही आपल्याला चांगलं आहे ते. तर असा आपला खराटा तयार होतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.